पुण्यामधून एक मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. तुम्ही राज ठाकरेंची गाडी अडवायला लावली का? थेट प्रश्नावर शरद पवारांचं रोखठोक उत्तर. मराठा आंदोलक मनोज जरांगेंच्या आडून उद्धव ठाकरे शरद पवारांचं विधानसभेच्या तोंडावर राजकारण सुरू असल्याचा आरोप मनसे प्रमुख rajthackeray यांनी केलेला आहे. माझ्या दौऱ्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न केल्याचा देखील गंभीर आरोप राज ठाकरेंनी केला होता. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी यावर पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार म्हणाले, राज ठाकरेंनी 2 ते 3 वेळा माझं नाव का घेतलं हे मला माहीत नाही, कारण मी या रस्त्याने कधी येत जातच नाही, तसा माझा इतिहास नाही. ते पुण्यातील पत्रकार परिषदेत बोलत होते. शरद पवार म्हणाले, राज ठाकरेंनी 2 ते 3 वेळा माझं नाव का घेतलं हे मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधीही जात नाही. मला माझा महाराष्ट्र थोडासा ओळखतो, माझी पार्श्वभूमी नाही, मी कधीही आग्रह केलेला नाही, करणार नाही. त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलेलं आहे. पण मी आज महाराष्ट्रात फिरत आहे, माझ्या पण गाड्या अडवल्या आहेत, पण हे आता पवारांनी सांगितलं आहे का मला अडवा म्हणून? महाराष्ट्रात आगामी काळात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी भीती शरद पवार यांनी व्यक्त केली होती. मात्र शरद पवार यांनीच महाराष्ट्राचा मणिपूर करण्यासाठी हातभार लावू नये असं वक्तव्य rajthackeray यांनी केले आणि त्यावर शरद पवारांनी राज ठाकरेंना प्रतिसवाल केला. मणिपूरचा प्रश्न वेगळा आहे, हातभार लावण्याचा प्रश्न येतो कुठे? मी बोललोय हातभाराचं लक्षण आहे की सौजन्याचं लक्षण आहे, असा प्रतिसवाल पवारांनी केलेला आहे.
नाही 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 नाही.
राज ठाकरे अशा पद्धतीचे आरोप.
राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली. तुम्ही मणिपूरच्या संदर्भात जो प्रश्न उपस्थित केला होता,
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही. मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही पार्श्वभूमी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रह केले नाही आणि करणार नाही.
नाही, तुम्ही मणिपूरच्या संदर्भात जी भूमिका मांडली होती तुम्ही,
rajthackeray मराठवाड्यामध्ये फिरत असताना, rajthackeray मराठवाड्यामध्ये फिरत
हा मणिपूरचा भूमिका आणि ही तो प्रश्न वेगळा होता.
त्याला rajthackeray म्हटले की तुम्ही त्याला हातभार लावू नका.
हातभाराचा प्रश्न कुठे येतो? मी आत्ता बोललो हे हातभाराचं लक्षण आहे का सौजन्याचं लक्षण आहे?
ते मराठवाड्यामध्ये फिरत
पण सर, ही कोंडी फोडणार कशी सर हे सगळं?
असताना त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे, त्यांना महाराष्ट्र.
चांगली गोष्ट आहे. त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो. मी सुद्धा मराठवाड्यात फिरतो, मलाही लोकांनी अडवलं, मलाही निवेदन दिलं. असं हे फारच करतात, तर मला निवेदन द्या, मला अडवा.
सर, हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या वतीनं फक्त विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करतायत. तुम्ही असाल, उद्धव ठाकरे असेल.
नाही, मी काही कोणाच्याबद्दल हेतूच्याबद्दल शंका आता घेणार नाही, कारण माझ्याकडे काही तो पुरावा नाही.
Bureau report, SBN Marathi, Pune.